हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर खूप म्हणजे खूप दिवसानंतर हा ब्लॉग येतोय. तर बऱ्याच दिवस झालं ब्लॉग आला नाही. त्याचं कारण एकच आहे की आम्ही गावी होतो, त्यामुळे नेटवर्कचा वगैरे खूप मोठा प्रॉब्लेम असतो. नेटच कसलं चालत नाही आणि खूप कामाची सुद्धा धावपळ होते, त्यामुळे काही तिथं व्हिडिओ वगैरे अपलोड करणं काही झालंच नाही. तर नंतर मग गावावरून आल्यानंतर हे काही जे आजचा व्हिडिओ आहे ते एडिट करून मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बऱ्याच दिवस झालं बऱ्याच ताई आपल्या व्हिडिओची वाट बघतात, कमेंटसुद्धा येतात, त्याबद्दल ताईंनो सॉरी, कारण तसा प्रॉब्लेमच होता, त्यामुळे व्हिडिओ काय तुमच्याबरोबर शेअर करता आलं नाही. तर आता पावसाळा चालू झालं की हे असं बऱ्याच घरामध्ये तर मला वाटते चालू असणार, बोचकं काढायचं, त्यातली काही कपडे नवी जुनी बघायची आणि जास्त करून बोचक्यामध्ये तर जुनी कपडे असतात जे की वापरलेली. आणि आपण मिडल क्लास फॅमिलीमधली लोकं तर आपण कसं काय करतो, फेकून देत नाही कपडे कधीच. जुनी किती झाली तर त्याचा नंतर कशाचा तरी उपयोग त्या कपड्याचा करतो, म्हणजेच की गोदडे शिवणे किंवा अजून पुसायला वगैरे ह्याच्यामधलीच कपडे काढतो. एक्स्ट्रा अशी विकत आपण पुसण्यासाठी वगैरे कपडे घेत नाही असं तर मला वाटतं. तर मी सुद्धा तशीच करते. जे काही कपडे आहेत जुनी वगैरे जास्त मोठी मोठी असले की मग ती गावी पाठवते आणि मग तिथं गोदडी वगैरे शिवून भेटते गावाकडे. इथं काही आता शिवत एवढं नाही, पण मम्मीकडे देते मग जास्त कपडे हे झाले. पण असे जे काही कॉटनचे आहेत आणि ते पुसण्यासाठी चांगलं म्हणजे व्यवस्थित असं पुसलं जातं तशी कपडे मी कैचीने कापून साईडला घेते. आता हा सुद्धा ड्रेस माझा मी 150 का 200 रुपयाचा घेतलेला का 300 रुपयाचा असा होता, पण अजिबात त्याचं कापड चांगलं लागलं नाही, लगेच ते कुजल्यासारखं कापड होतं, लगेच फाटला, कुठं पण असा फाटत होता, म्हणजे ते कापडच कुजलेलं होतं असं मला वाटतं, त्यामुळे ते एवढं स्वस्त देत असेल. कधी कधी बघा असं होतं, त्यामुळे थोडेसे पैसे का जास्त जाईनात पण चांगल्या क्वालिटीचे कपडे घेतले की तेवढ्या दिवस जास्त दिवस टिकतेसुद्धा. तर अन्वीची काही कपडे मी पुसायला वगैरे काढत नाही, तशीच ठेवलेत. तर एकदा मी असंच काय पावसाळ्यात एकदा बघा गेल्या वर्षी मला वाटते 2 वर्षापूर्वी खूप मोठा पूर वगैरे आलता एका म्हणजे कुठल्या तर भागात खूप पाऊस वगैरे पडलेला आणि पूर आलता. मग तिथं त्या शाळेला एकदा मी दिलते. इथूनच अन्वीच्या शाळेमधूनच ती कपडे जाणार होती. मग तिथं मी अन्वीची खूप सारे कपडे दिलते, जेणेकरून त्या कपड्याचा कोणीतरी उपयोग आणि घातले जाईल. आणि अन्वीचे काय कपडे एवढे काय खराब होत नाहीत. अन्वीला कसं आता मला लहान मुलांची उंची वगैरे वाढते, त्यामुळे कपडे त्यांना बसत नाहीत. फाटायच्या आधीच आपल्याला असे ठेवून द्यावे लागतात. पण आपले कपडे आपण <laughs> पुरेपूर त्याचा वापर करूनच मग फेक, असं तर मी करते आणि तुम्ही कसं करता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता जे काही मला पुसायला कपडे काढायचे होते ते मी साईडला घेतलेत. आणि आता मी काय करणार आहे, ह्याच्यातलीच चांगले चांगले म्हणजे आता खालचा जे कट असतो ना त्याचा खूप मोठा भाग निघतो, मग ते कैचीनी कापलं नाही अगदी व्यवस्थित येतात आणि आपल्याला पुसायला वगैरे. आणि आता कसं उन्हाळ्यात कपडे वगैरे सुकतात जास्त, पण थंडीतच म्हणते, पावसाळ्यात कपडे सुकत नाहीत आणि पुसायला वगैरे जास्त कपडे लागते, त्यासाठीही मी कपडे काढत होती. आणि आता डीमार्टमधून वगैरे आपण कपडे आणतो पुसण्यासाठी, पण त्या कपड्यापेक्षा ही कपडे खूप चांगले असतात आणि व्यवस्थितसुद्धा पुसलं जातं, कारण की आपण ते घातलेले असतात आणि धुवून धुवून त्यातली पूर्ण खस निघून गेलेले असते आणि प्युअर असं कॉटनमध्ये होतं, त्यामुळे व्यवस्थित असं पुसलं जातं. कुठली पण भांडी म्हणा किंवा आपलं जे काही रोजचं किचन आहे किंवा घरातले फर्निचर वगैरे व्यवस्थित असं पुसले जातं. त्यासाठी जास्त करून मी कॉटनचीच कपडे पुसायला घेते आणि डीमार्टमधून कधी तर घेते, जास्त करून मी विकत घेतच नाही कपडे. असे जुन्या कपड्यांचा काहीतरी उपयोग करते, कारण आपल्याला ते कपडे फेकूनच द्यावे लागतात त्यासाठी. आणि हे खूप कपडे जुने आहेत, आता ही नवीन घेतलेला तेवढा ड्रेस मला खराब लागला, बाकीचे खूप जुने आहेत, त्यामुळे मी असेच 5-6 महिन्यातून बेडमध्ये ठेवलेलं बोचकं काढते <laughs> म्हणजे जे काही जुनी कपडे ठेवलेत गटुळ्यात बांधून ते काढते आणि जे काही चांगले वाटेल ते कपडे पुसण्यासाठी घेते, बाकीचे नंतर तसेच परत ठेवते, असं होतं. तर चला आता किचनमध्ये आलेले आहे आणि तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की आमच्या आता गावाकडे देवदेव वगैरे आहे, देवाला वगैरे जायचं. तर हे व्हिडिओ मी देवाला जाऊन आल्यानंतर शूट केलेला आहे, ते जे की तुम्हाला हातामध्ये बांगड्या वगैरे दिसतच असतील. तुळजापूरमध्ये गेले की आपण कसं ते पिवळे टिपके टिपक्याच्या बांगड्या घालतो, ते सुद्धा मी घातलेल्या. आणि आता काय म्हटलं देवदेव वगैरे होस तर काय काढायच्या नाहीत आणि जास्त करून देवाच्या दारापाशी दारात घातलेल्या बांगड्या काढूच नाही असं म्हणतात आणि ते लगेच फुटतात. आतापर्यंत 2 फुटल्या 2 दिवसातच, तर त्यामुळे म्हटलं नकोच काढाय. तर आता इथं खूप सारा पसारा झालता आणि त्या छोट्या रॅकमध्ये सुद्धा खूप सारं धूळ वगैरे झालती. मला आता डीप क्लिनिंग करायची आहे, पण म्हटलेलं आता गावावरून आल्यानंतर, पण जरा अन्वीची स्कूल वगैरे चालू होते, त्यामुळे म्हटलं थोडे दिवस थांबावं आणि नंतर एकदा रुटीन बसलं की काम करायलासुद्धा छान वाटतं आणि उल्हाससुद्धा येतो. त्यासाठी थोडा वेळ म्हणजे थोड्या दिवस थांबलेले आहे क्लिनिंग वगैरे करायला, कारण खूप सारं किचन खराब झाले, ते सुद्धा मला डीप क्लिनिंग करायचं आहे, पण आता थोड्या दिवसांनी करणार. तर आता जे काही फ्रूट्स वगैरे होते ते ह्या जी छोटी टोपली आहे त्याच्यामध्ये काढून घेते आणि फ्रीजवर ठेवते. वरती फ्रूट असले की दिसले दिसले पण जातात आणि खाल्ले पण जातात आणि अशा पिशव्यामध्ये ठेवले की घाम वगैरे सुटतो आणि मग फ्रूट्स वगैरे लवकर खराब होतात, त्यासाठी ह्या टोपलीमध्ये मी ठेवत असते. आणि फ्रीजवर राहिले की अन्वीला दिसले की अन्वी लगेच मागते, त्यासाठी मी फ्रीजवरच ठेवत असते. झालेलं आहे किचन अगदी क्लीन चकाचक असं करून आणि तुळससुद्धा एक साईडची सुकून गेली.
अभ्यास.
बघू तू काय करते.
जरा होतं ना, चालत नव्हतं, तर असं करायला लागतं परत.
पुढे काय राहू दे, नको गिरू. हां.
कंपाऊंड नको लावू. लगेच झोपायचं आणि मला अभ्यास करून द्यायचा.
करा अभ्यास. तर आता घरातलं सर्व काम झालं आणि मला म्हटलं थोड्या वेळ अभ्यास कर, कारण आता सुट्टीच्या दिवसात कधी अभ्यास केला तर कधी नाही केला, त्यामुळे रिव्हिजन वगैरे थोडंफार लहान मुलांचं कसं लगेच विसरून जातात. पण बघूया म्हटलं आज अन्वीला काय काय येते, पण होतं बऱ्यापैकी तिच्या लक्षात. आणि बघू शकते कंपोस्टमध्ये किती सारं सामान भरवले. मला म्हणत होती कंपोस्टला नको हात लाव, तर आम्हीसुद्धा असंच करायचो स्कूलमध्ये शाळेमध्ये असताना, गच्च असं कंपोस्ट, अभ्यास कमी पण ते कंपोस्टच भरलेलं जास्त असायचं. तर आता म्हटलं थोड्या वेळ तिचा अभ्यास वगैरे घ्यावा आणि थोड्या वेळ आराम करावा, कारण गावाकडून आलं की खूप हे होते, दगदग होती आणि त्यामुळे म्हटलं थोड्या वेळ. आणि झाले आता घरातलं सर्व आवरून. तर आता पावसाळा म्हटलं की अशीच पळापळ होती. आता म्हटलं थोड्या वेळ पडावं, तर लगेच पावसाला सुरुवात झाली आणि आता म्हटलं थोडीशी सुकलेत ती पण कपडे भिजून जातील म्हणून म्हटलं ह्या स्टँडवर टाकावी. तर हे स्टँड मी गेल्या वर्षीच आणलेलं, जेव्हा घराचं रिनोव्हेशन झालं आणि इथं गॅलरी नव्हती. अगोदर गॅलरी होती पण ती आता काढली जेव्हा रिनोव्हेशन केलं तेव्हा. त्यामुळे गॅलरीमध्ये कसं आतमध्ये टाकली तरी कपडे काय भिजत नाहीत पावसामुळे, पण आता ग्रिलमध्ये असतात कपडे, थोडा तरी पाऊस आला की लगेच भिजतात, त्यासाठी हे स्टँड आणलेलं. आता उन्हाळ्यामध्ये काही एवढा त्याचा उपयोग झाला नव्हता, आपलं हे साईडलाच ठेवलेलं कपाटाच्या पाठीमागच्या जागेत, आणि आता त्याचा उपयोग होतो. तर पावसाळ्यात खूप सारा ह्या स्टँडचा उपयोग होतो. दिवसभर नाही पाऊस आला तरी संध्याकाळी कधी कधी येतो, त्यासाठी मी काय करते संध्याकाळी कपडे ह्याच्यामध्ये स्टँडला लावते आणि रात्रभर ते फॅनच्या खाली सुकून निघतात आणि कपड्याचा कुबट असा वाससुद्धा येत नाही. तर नाही म्हटलं तर मला वाटतं 600 का 650ला मला हे स्टँड बसलेलं आणि खूप सारा उपयोग होते. ह्याच्यातून स्टीलचं सुद्धा भेटतं, पण स्टीलचं जरा महाग होत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.